आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा STAR ONE NEWS vartman. Vanchit Bahujan Aghadi आता येणाऱ्या सर्वच निवडणुका लढविणार. सांगली जिल्हा अध्यक्ष शंकर माने यांची ग्वाही. सांगली जिल्हा, तालुका खानापूर, विटे शहरामध्ये वंचित बहुजन आघाडीच्या वतीने कार्यकर्ते मार्गदर्शन मेळावा घेण्यात आला होता. या मेळाव्यामध्ये जिल्हाध्यक्ष यांनी सर्वच कार्यकर्त्यांना ठासून सांगितले की आता जोमाने कामाला सुरुवात करा. आपला पक्ष 12 बलोद्यांचा आहे, त्यामुळे सर्वच घटकातील कार्यकर्त्यांना एकत्रित घेऊन येत्या जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका, ग्रामपंचायत या निवडणुका आता आपण स्वबळावर लढायच्या आहेत आणि कुठलाच दादा, काका, भैया, भाऊ, अण्णा यांच्या भूलथापांना बळी पडायचं नाही. कारण आपल्या मूळ बापाचे स्वप्न होते की वंचितांचा प्रधानमंत्री व्हावा, म्हणून आता वेळ आलेली आहे. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बघितलेले स्वप्न पूर्ण करण्याची वेळ आलेली आहे. त्यामुळेच आपले बहुमोलाचे मतदान कुठल्याही भूलथापांना बळी न पडता विकायचे नाही, कारण आपल्याला आता आपली हक्काची पार्टी आहे आणि त्या पार्टीमध्ये उभा असणारा उमेदवार यांना मतदान देऊन त्याला प्राईम मिनिस्टरच्या खुर्चीवर बसवायचे आहे. आधी आपली पार्टी नव्हती, त्यामुळे उमेदवार देता येत नव्हते. म्हणून आता बाबासाहेबांचे नातू प्रकाश आंबेडकर यांनी स्वतःची पार्टी स्थापित करून आपल्याला आपला हक्काचा माणूस या निवडणुकीमध्ये निवडून देऊन बहुमोलाचा हक्क आपल्याला बजावायचा आहे. कारण खऱ्या अर्थाने वंचित असणाऱ्या समाजाला न्याय आणि हक्क आपल्या समाजातीलच निवडून आलेला उमेदवार देऊ शकतो. त्यामुळे आता सर्वच कार्यकर्त्यांनी एक ठाम निर्णय करून प्रत्येक तळागाळातील घटकापर्यंत डॉक्टर बाबासाहेबांनी बघितलेले स्वप्नाची जाणीव करून देणे गरजेचे आहे. आणि यासाठी कार्यकर्ता कोणाच्याही भूलथापांना बळी न पडता आपल्या समाज बांधवांना एकत्रित घेऊन या मैदानात उतरायचे आहे. काही दिवसांपूर्वी खानापूर तालुक्यातील वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते अंतर्गत मतभेदांमुळे बाहेर पडले होते. त्यांनाही ही भूमिका पटवून द्यायची आहे, कारण कुठलाच पक्ष किंवा पार्टी ही एकाची नसते आणि एकटा चालवू शकतही नाही. म्हणून सर्व स्तरावरील नाराज असणाऱ्या कार्यकर्त्यांना सोबत घेऊन पुढे जायचे आहे, असे वंचित बहुजन आघाडीचे सांगली जिल्हा अध्यक्ष शंकर माने यांनी सांगितले. ते पुढे म्हणाले की माझ्यासाठी पद महत्वाचं नाही तर पक्ष महत्वाचा आहे. तुम्ही काम करा, काम करून दाखवा, मी तुमच्या सोबत एक कार्यकर्ता म्हणून काम करेल, परंतु आपले आपापसातले मतभेद संपुष्टात आणून वंचित बहुजन आघाडीच्या वतीने खऱ्या वंचितांना न्याय देण्यासाठी आता आपल्याला आपली ताकद दाखवणे गरजेचे आहे.
यावेळी जिल्हा अध्यक्ष यांच्या हस्ते मान्यवरांचा सत्कार करण्यात आले. तदनंतर khanapur तालुक्याचे नवनियुक्त अध्यक्ष अनिल कृष्णा चौधरी, महासचिव ॲडव्होकेट राजेंद्र पांडुरंग सकट यांची निवड करण्यात आली. यामध्ये सांगली जिल्हा सदस्य अरुण देंडे यांनीही कार्यकर्त्यांना सक्रिय राहून कार्य करण्याचे आदेश दिले. Star one news vartman प्रतिनिधी कीर्ती नाईकनवरे.
इथल्या एससीच्या, इथल्या एसटीच्या आणि जनरल मधल्या इथल्या गरीब मराठ्यांच्या पुढे सुद्धा पुढे गाडगं आणि मागं खराटा येणार आहे. असं जर राष्ट्रवादी काँग्रेस बीजेपीची तुम्ही चाकरी करायला लागला, त्यांना मतदान करायला लागला, तर आजपर्यंत राष्ट्रवादी काँग्रेस आणि बीजेपी ही सगळी लोक सत्तेवर राहिलेले आहेत आणि सत्तेवर राहून वेळोवेळी यांनी भारतीय संविधानाबरोबर छेडछाड केलेली आहे. आणि ह्या लोकांनी छेडछाड केली कशी केल्या की आमदाराचा जो काय पगार आहे तो डबल वाढवलेला आहे आणि गरिबांचा जो हक्क अधिकार आहे तो संपवलेला आहे. तुमच्या नोकऱ्या काढून घेतल्या आणि तुम्हाला कुचकं गहू दिले, रेशनचं कुचकं काय केले, गहू दिले आणि तुमच्या नोकऱ्या काढून घेतल्या. मला तुम्ही प्रामाणिकपणे सांगा, इथल्या ओबीसीतल्या प्रत्येक व्यक्तीनं मला सांगा की तुम्हाला तुमच्या हाताला तुमच्या मुलाबाळांना नोकऱ्या पाहिजेत का कुचकं गहू पाहिजे? काय पाहिजे? ओबीसीने मला सांगायचं, इथल्या व्हीजेएनटी वगैरे या लोकांनी सांगायचं की तुम्हाला नोकऱ्या पाहिजेत का रेशन पाहिजे, काय पाहिजे बोला. ओबीसी वर्ग आहे जो जवळजवळ या देशामध्ये 50% जास्त वर्ग आहे, तो वर्ग आहे त्याच्यापासून वंचित आहे. आणि खरं बघायला गेलं तर SC ST ना म्हणजे बाबासाहेब म्हणायचे, बाबासाहेब आंबेडकर म्हणायचे की माझं एक स्वप्न आहे. काय म्हणायचे? माझं स्वप्न आहे की मला तुमच्यातला प्राईम मिनिस्टर झालेला बघायचं. बाबासाहेबांचं काय स्वप्न होतं? बाबासाहेबांचं स्वप्न होतं की आपल्याला त्यांना प्राईम मिनिस्टर झालेलं बघायचं होतं. बरं, प्राईम मिनिस्टर झालेलं बघायसाठी आपल्याला प्राईम मिनिस्टर म्हणजे प्रधानमंत्री बनवायचा आहे आणि प्रधानमंत्री बनवायसाठी आपल्याकडे पार्टीच नाही. अपक्ष उभा राहून एक खासदार बनू शकतोय, अपक्ष उभा राहून एक आमदार बनू शकतोय, पण अपक्ष उभा राहून कधी प्रधानमंत्री कोण होऊ शकत नाही. मग आपल्याला एक पार्टी पाहिजे आणि त्या पार्टीच्या माध्यमातून बाबासाहेबांचं स्वप्न आपल्याला जर पूर्ण करायचं असेल तर ती पार्टी निर्माण केली पाहिजे.
सांगली जिल्ह्याचे नूतन जिल्हाध्यक्ष डॉक्टर शंकररावजी मानेसाहेब आज आपल्या तालुक्यात त्यांची उपस्थित आहे. आज त्यांचंही या खानापूर तालुक्याच्या वतीनं हार्दिक स्वागत करतो. तसेच या सांगली जिल्ह्याला एक आपला धडाडीचा कार्यकर्ता आज आपल्याला लाभलेला आहे. जरा मागच्या 4-5 वर्षाचा इतिहास पाहता एक आपल्या मोकळी झालेली वंचित बहुजन आघाडी, कारण जिल्ह्याच्या जे जिल्हाध्यक्षाचे काम करायला पाहिजे होतं ते काम न झाल्यामुळं आपण जरा पाठीमागे गेलो. पण आता सध्या बाळासाहेब आंबेडकर यांनी
ओबीसी वर्ग आहे जो जवळजवळ या देशामध्ये 50% जास्त वर्ग आहे, तो वर्ग आहे त्याच्यापासून वंचित आहे. आणि खरं बघायला गेलं तर SC ST ना म्हणजे बाबासाहेब म्हणायचे, बाबासाहेब आंबेडकर म्हणायचे की माझं एक स्वप्न आहे. काय म्हणायचे? माझं स्वप्न आहे की मला तुमच्यातला प्राईम मिनिस्टर झालेला बघायचं. बाबासाहेबांचं काय स्वप्न होतं? बाबासाहेबांचं स्वप्न होतं की आपल्याला त्यांना प्राईम मिनिस्टर झालेलं बघायचं होतं. पण प्राईम मिनिस्टर झालेलं बघायसाठी आपल्याला प्राईम मिनिस्टर म्हणजे प्रधानमंत्री बनवायचं आहे आणि प्रधानमंत्री बनवायसाठी आपल्याकडे पार्टीच नाही. अपक्ष उभा राहून एक खासदार बनू शकतोय, अपक्ष उभा राहून एक आमदार बनू शकतोय, पण अपक्ष उभा राहून कधी प्रधानमंत्री कोण होऊ शकत नाही. मग आपल्याला एक पार्टी पाहिजे आणि त्या पार्टीच्या माध्यमातून बाबासाहेबांचं स्वप्न आपल्याला जर पूर्ण करायचं असेल तर ती पार्टी निर्माण केली पाहिजे. मताचा अधिकार दिला होता, तो मताचा अधिकार विकत घेणे म्हणजे भारतीय संविधानाला हात लावणे नाही का? आणि हे कोणी काम केलं की राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस, बीजेपी आणि सेना या लोकांनी बाबासाहेबांनी मताचा दिलेला अधिकार, तुम्ही तुमचा राजा निवडा म्हणून तुम्हाला जो मताचा अधिकार दिला तो या लोकांनी विकत घेतला आणि विकत घेऊन आम्हाला इथल्या आबा, काका, नाना, अण्णा, दादा ह्यांच्या घराण्यातल्या पोराला, यांच्या घराण्यातल्या सगळ्या याला किती पण लुटलं तरी सुद्धा यांनाच मतदान करा. कशाच्या बदल्यात मतदान करा? पैशाच्या माध्यमातून मतदान करा, मटणाच्या माध्यमातून मतदान करा. हे आमच्या जे म्हणायला लागले हे संविधानाला आमच्या हात नाही का? आणि मग हे संविधान बदलत नाहीत का? मग तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेस बीजेपी मध्ये कसं जाता आणि कसं जाऊन भारतीय संविधान वाचवतो म्हणताय? भारतीय संविधान म्हणजे इथल्या सर्वसामान्य गोरगरिबांचं काळीज आहे.
काडीच काढून घेऊन जर तुम्ही माणूस जगवत असाल तर माणूस जगू शकेल का? नाही जगू शकणार. ही जर तुम्हाला माहित असेल तर मित्रांनो, मी खरं सांगतो, या मारोड्यामध्ये येताना, या मांगुड्यामध्ये येताना, या चांभारवाड्यामध्ये येताना, या बुद्धवाड्यामध्ये येताना ज्या माणसाने बुद्ध स्वीकारला, ज्या माणसाने बाबासाहेब स्वीकारला, ज्या माणसाने हे सगळं केलं, तो बाबासाहेब, त्या बाबासाहेबांचं संविधान, ती सगळी यंत्रणा तुम्ही इथल्या रामोशी समाजाला किती वेळा सांगितली? ती यंत्रणा तुम्ही इथल्या मराठ्याला किती वेळा सांगितली? तो भारतीय संविधान, ज्या संविधानाने इथल्या ओबीसीला आरक्षण दिलं, त्यांच्या मुलाबाळांना नोकऱ्याला लावलं, त्यांना इथं IPS IAS बनण्याचा अधिकार दिला. आजपर्यंत इथल्या मनुवादी व्यवस्थेनं या ओबीसींना, या मराठ्यांना सांगितलं तुम्ही कुणबी आहे, तुम्ही फक्त रानात काय करायचं, पेरायचं आणि उगवून आणायचं आणि चांगलं चांगलं आम्हाला आणून द्यायचं आणि बाद बाद तुम्ही इतरांना कोणाला खायचं ते खावा, तुम्ही खायचं ते खावा. का? मग भारतीय संविधान आलं, संविधान आल्यानंतर तुमचा मुख्यमंत्री झाला. भारतीय संविधान यायच्या आधी तुमचा मुख्यमंत्री होता का? नव्हता. मग भारतीय संविधान जे आलं ते तुम्हाला मुख्यमंत्री बनवलं, तुम्हाला आमदार बनवलं, तुम्हाला खासदार बनवलं, ही बनवलं, ती बनवलं भारतीय संविधानानंतर. आज तुमच्या इथली एखादी लेडीज आहे, मराठा समाजाची लेडीज आहे, ती महिलांच्या आरक्षणावर काय होते, ती सभापती होत्या, इथले आमदार होत्या, इथले खासदार होते. ही देण कुणाची आहे? ही देण खऱ्या अर्थानं कुणाची आहे? भारतीय संविधानाची आहे. हे तुम्ही सांगितलं का? भारतीय संविधान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिले आणि ती लिहिले असताना बाबासाहेबांना किती परिश्रम करावे लागले, किती बाबा त्यांचं स्वतः आजारी असताना सुद्धा किती चांगले प्रयत्न करावे लागले आणि प्रयत्न करून जे यश आलं त्या यशाच्या माध्यमातून आम्हाला भारतीय संविधान मिळालं. ओबीसी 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 तुम्हाला एक माहिती म्हणून सांगतो, एक ऑन रेकॉर्ड तुम्हाला सांगतो, जो गोपीचंद पडळकर काही दिवसापूर्वी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आमचा बाप म्हणत होता. त्याचं स्टेटमेंट आहे बघा, काय आहे, बाबासाहेब आंबेडकर आमचा बाप आहे, ही स्टेटमेंट गोपीचंद पडळकरचं आहे. मग बापाने लिहिलेला संविधान तू कसलं नालायक कार्ट आहेस, ते बदलायचा प्रयत्न करायला लागलायस. आता काय तर उठलंय बघा, ते स्टंट तुम्हाला दिसायला लागलाय, हिंदू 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 हिंदू. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारतीय संविधान लिहित असताना भारतीय संविधानामधलं पहिलं कलम लिहिलंय, India that is the Bharat, not Hindustan. कुठली जात, कुठला धर्म, काय भानगड नाही. इंडिया म्हणजे भारत आहे, हिंदुस्थान नाही. हिंदू बिंदू काही भानगड नाही. भारतीय संविधान लिहित असताना पहिल्या कलमापासून भारतीय संविधानामध्ये सांगितलं की तुम्ही भारताचे नागरिक आहे, तुम्ही कुठल्या जातीचा आहे, धर्माचा आहे किंवा पंथाचा आहे, कुणाचं काय सांगितलं नाही. बाबासाहेब आंबेडकरांनी स्वतः बौद्ध धर्म स्वीकारलेला, म्हणून बाबासाहेबांनी बुद्धांचं काय सांगितलं काय?
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.